Hello guys, welcome back to our sweet and home terrace garden. So हे आपल्याकडे इथे जेव्हा आपण बघतो तेव्हा इथे आपल्याकडे खूप प्रकारचे झाडे आहेत. तर आपण पहिल्या झाडापासून सुरू करू. ह्या झाडाचं नाव आहे बेल. हे महादेवावरती यूज करतात. हे पण आहे बेल, पण हे थोडंसं मोठे आहे. हे झाड आहे शम्मीचं झाड. याला कधी कधी शो पीस म्हणून पण वापरतात. हे आहे कन्हेराचं झाड. हे आहे पारिजातक झाड. इथे तुळस पण आहे आणि ते किडनी स्टोनचं एक झाड पण असतं. हे किडनी स्टोन बरं बरं करतं. इथे आपण बघतोय तर इथे आळूचे पानं आणि लाजाळूसुद्धा आहे. इथे खूप मोठ्या मोठ्या प्रमाणाने लाजाळूचे झाडं पण उगलेले आहेत. हे आहे आवळ्याचं झाड. हे बघू तर खूप मोठे झालेले आहे. इथे पण तुळस आहे. इथे हे जेव्हा आपण बघतो ही असती हळद. हळद म्हणजे ही पांढरी हळद आहे. ही ॲक्च्युली पांढरी हळद आहे. आमच्या टेरेस फार्मिंगमध्ये खूप सारे हळदी आहे, जसे की ब्लॅक टर्मरिक आणि व्हाईट टर्मरिक आणि सॅफ्रॉनची पण आहे. इथे बघताल तर तुम्ही ही पण पिवळी हळद आहे. याला बोलतात ओव्याचं झाड. याचं पान आपण खाऊ पण शकतो. हे खूप मेडिसिनल प्लांट आहे. इथे आपण बघू तर इथे आहे कढीपत्त्याचं झाड. हे झाड बघू तर हे आहे ब्रायलोफायलम झाड. याच्या हे जे पत्ते आहेत, हे लीव्स जे आहेत, याच्याने हे बघा, हे इथे लावले होते, याच्याने परत असं झाड उगतं. हे जे झाड आहे ह्या टबमधलं, याच्यात मिरची लावली आहे, याच्यातसुद्धा आणि याच्यातसुद्धा. हे एक झाड आहे, हे जस्ट शोपीससाठी आहे, पण हे झाड खूप मस्त आहे. हे इथे बघू तर इथे लसूणसुद्धा आहे आणि इथे हे पण लावलेलं आहे. हे इथे बघू तर इथे पण ओव्याचं झाड खूप प्रमाणात उगलेले आहे. हे जर बघू तर हे आहे पिंक हिबिस्कस. हे पण शो प्लांट आहे. हे आपल्याकडे गवतीचा चहा आहे. इथे आपल्याकडे रान तुळस आहे. इथे पण तुळस आहे. इथे पण असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावलेले आहेत. इथे ही जी आहे ही पण हळद आहे, पण याला काळी हळद बोलतात, ब्लॅक टर्मरिक. तर ह्या हळद आपल्याकडे 1 2 3 4 5 5 हळद असे सहा हळद अशा आपल्याकडे आहे जे ब्लॅक आहेत. इथे पण मिरच्या आहेत आणि हे आहे लिलीचे सीड्स.
हे पण एक टाईप ऑफ खूप चांगलं झाड आहे. हे आहे आपल्याकडे बेलचं झाड, बेलपत्राचं झाड असतं हे. हे आम्ही एक कसं लावलेलं आहे, तर ही जी एक काठी होती, ही मेन काठी, ही आम्ही फक्त येऊन या क्लॉथ त्याच्यात लावलेली आहे, क्लॉथ बास्केटवर लावली, तर त्याच्यामुळे आपल्याला एवढं बेलपत्र असं मिळालेलं आहे. इथे हा एवढा मोठा कढीपत्ता उगलेला आहे. ही आहे इथे पण तुळशी आहे. इथे जर हे बघताल तर हे आहे लिंबूचं झाड. याला अजून लिंबू तर आलेले नाही आहेत, पण हे खूप ग्रो होतं. इथे पण तुळस आहेत. आणि तिथे हे जे झाड आहे हे पायनॅपलचं झाड आहे. इथे पण खूप प्रमाणात कढीपत्ता आहे. आणि हे सगळ्यात स्पेशल झाड आजचं जे आहे अंजीर. याला खूप सारे अंजीर आलेले आहेत. जसे हे छोटूसं अंजीर आहे, हे मोठे अंजीर आहेत. आता आपण याला टेस्ट करून बघूया. तर गाईज, इथे आपल्याला खूप चांगला रिव्ह्यू भेटलेला आहे, कारण इथे हे जे झाड आहे याला परत छान छान अंजीर असे आलेले आहेत. हे पण आपण तोडू. अंजीर असे आहेत हे. तर thank you for watching this video. तर गाईज, हे जे झाडं दिसतात आहे हे आम्ही स्टेअरकेसवरती शो म्हणून लावले आहेत. तर हे जे झाड आहे याचं नाव आहे बोनसाई. हे आणि हे झाड सेम आहे. हे जे झाड दिसतंय याचं नाव आहे झामिया. हे ऑक्सिजन प्लांट याला असं बोलतात. हे आपण घरात पण ठेवू शकतो. आता इथे जे दिसतंय हे आहे वेल, ही आहे मनी प्लांट. तर एवढ्या प्रमाणात ते मनी प्लांट वाढलेले आहे. नेक्स्ट आहे हा सोनचाफा. हा सोनचाफा एवढा मोठा झाला आहे की याचे जे फुलं असतात हे दररोज आमच्या गॅलरीत खूप मस्त वास आणतात. तर हे जे झाड आहे सोनचाफा, हे स्वामींचा फेवरेट फ्लावर आहे आणि हे खरंच सगळ्यांच्या घरी असणारं खूप महत्त्वाचं आहे.